I News.
मी किती पैसे दिले आहेत ते डायरीत लिहून व्हॉट्सअपही केले आहे. त्यांनी पैसे दिल्याशिवाय माझा अंत्यविधी करू नये, अशी मन खट्ट करून टाकणारी चिठ्ठी लिहून नाशिकमध्ये एका पित्याने गळफास लावून आत्महत्या केली. शासकीय नोकरीचे आमिष दाखवून 1.25 कोटींची फसवणूक झाल्यानंतर या निराशेपोटी baglan तालुक्यातील कंधाणे येथील एका 49 वर्षीय तरुणाने हे पाऊल उचलल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेनंतर फसवणूक करणाऱ्या नाशिक येथील सचिन बबनराव चिखले याच्यावर अंबड पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घडलेला प्रकार असा, कंधाणे येथील प्रवीण बापू सोनवणे वय 49 हे द्वारकाधीश साखर कारखान्यात कर्मचारी होते. त्यांच्या ओळखीतील सचिन चिखले राहणार नाशिक रोड याने त्यांच्या मुलाला व इतर नातेवाईकांच्या मुलांना शासकीय नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवले. त्या बदल्यात त्याच्याकडे वेगवेगळ्या टप्प्यात 1.25 कोटी रुपयांची रक्कम दिली गेली. मात्र चिखले याने नोकऱ्या लावल्या नाहीत आणि पैसेही परत केले नाहीत. सोनवणे यांनी ही रक्कम अनेकांकडून उसनी घेतली होती. परतफेड न झाल्याने सततच्या तगाद्यामुळे ते मानसिकदृष्ट्या खचले होते. या मानसिक तणावातूनच प्रवीण सोनवणे हे नाशिक येथील राजरत्ननगर परिसरात राहणाऱ्या मामेभाऊ अनिकेत पवार यांच्या घरी मुक्कामी गेले होते. सायंकाळी 7:30च्या सुमारास त्यांनी गळफास घेऊन जीवन संपवले. या प्रकरणी त्यांचे शालक समाधान अहिरे राहणार निवाणे, तालुका कळवण यांनी अंबड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी सचिन चिखले याच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा नोंदवला आहे. दरम्यान प्रवीण सोनवणे यांच्यावर शुक्रवारी उशिरा मूळ गावी कंधाणे येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, भाऊ व बहीण असा परिवार आहे. या दुर्दैवी घटनेमुळे तालुक्यावर शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आत्महत्येपूर्वी प्रवीण सोनवणे यांनी लिहिलेली चिठ्ठी त्यांच्या या टोकाच्या निर्णयामागील कारण स्पष्ट करते. त्यांनी त्यात नमूद केले आहे, दिनांक 11/7/2025 माझ्या आत्महत्येला सचिन बबनराव चिखले हे जबाबदार आहेत. मी त्यांना माझ्या घरातील डायरीत लिहिलेल्या रकमा दिलेल्या आहेत. तशी यादी त्यांना व्हॉट्सॲप केली आहे. त्यांनी पैसे दिल्याशिवाय माझा अंत्यविधी करू नये. प्रवीण सोनवणे.
I News.